नागपूरला बस दुर्घटना घडली आहे नेमकी त्याची कारण काय आहेत कारण त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्या होत्या एक ब्रेक फेल झाले किंवा चालक मध्य दिन अवस्थेत होता शक्यता स्थानिकांकडनं वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्राप्त केले जात आहेत बसची काय कंडिशन होती आणि काय परिस्थिती कालची जी घटना घडली कुर्ला येथे ती अतिशय दुःखदायक वेदनाकारी अशी घटना घडली ज्यामध्ये चाळीसहून अधिक लोक जखमी झाले आणि सात लोक मृत्यूमुखी पडले तर यामध्ये बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता किंवा नाही याबद्दल आर ची टीम आणि आमचे बेस्ट इंजिनियर या घटनेची पूर्ण तपासणी करत आहेत गाडीची तपासणी त्यांची चालू आहे आणि ब्रेकची इफिशियन्सी सुद्धा ते आता तपासतायत त्यानंतर आपल्या लक्षात येईल की ड्रायव्हरच्या गाडीवरचं नियंत्रण सुटलं त्या गाडीमध्येच काही तांत्रिक तुटी होत्या तर याची सखोल चौकशी सुरू आहे त्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल प्राथमिक रिपोर्टमध्ये तांत्रिकदृष्ट्या गाडी हो योग्य आहे फक्त ब्रेक इफिशियन्सी जी आहे त्याचं तपासूनच काम सुरू आहे ते काळाल्यानंतर आपल्याला नेमकं लक्षात येईल कारण की असं हा अपघात घडला तो कशा कोणत्या कारणावर घडला हा जो संजय मोरे ड्रायव्हर आहे हा पूर्वी आमच्या ज्या वेटलिस्ट बसेस आहेत एम पी ट्रॅव्हल्स एम पी त्यांच्याकडे त्यांनी जवळपास दीड दोन वर्ष काम केलेलं आहे त्यानंतर ती बंद पडली मग हंसा ट्रॅव्हल्स म्हणून आमच्याकडे एक वेटली ऑपरेटर होतात त्याच्याकडे त्यांनी दोन वर्ष काम केले साधारणतः जवळपास चार वर्ष त्याचा मोठ्या ह्या बी पॅसेंजर गाड्या चालवत त्याचा अनुभव आहे आणि जेव्हा तो इलेक्ट्रामध्ये आला इव्ही ई व्हीसाठी इलेक्ट्रिक व्हेकलसाठी तर त्याला इंडक्शन ट्रेनिंग सुद्धा बी एस टी माफा दिलेलं आहे परंतु ते ट्रेनिंग सफिशियंट होतं किंवा नाही का अजून आपल्याला जे ड्रायव्हर आता ई व्ही बसवर येतात त्यांना अजून प्रशिक्षित करायची आवश्यकता आहे मध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे तर या दृष्टिकोनातून एक अधिकाऱ्यांची आम्ही समिती गठीत केलेली आहे या जो अपघात झालेला आहे खोला जाऊन तांत्रिक असेल ड्रायव्हरची काही चुकी असेल ड्रायव्हरला रोड सेफ्टीची पूर्ण माहिती आहे किंवा नाही आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बिहेव्हिअल सायन्स आपल्याला कसं ड्रायव्हरचा बदलता येईल प्रशिक्षण कालावधी वाढवण्याचं गरजेचं आहे का कशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं पाहिजे या सर्व गोष्टींची सखोल चर्चा सर्व गोष्टींची तपासणी करून आपण त्याच्यामध्ये काय आपल्याला बदल भविष्यात करणं गरजेचं आहे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबद्दल योग्य त्या उपयोजन घेण्याचं बी एस एच धोरण आहे कामगार आहेत कंत्राटी बेस्ट प्रश्नचिन्ह उपस्थित आहे जे काम जातात प्रश्न हे जे कंत्राटी ड्रायव्हर आपल्याकडे जर एकूण बत्तीस फीट आज बी एस टीकडे आहेत त्यापैकी बावीसशे गाड्या हे आपल्या गा आप वेट लिस्टवरच्या आहेत कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या आहेत यामध्ये काही ड्रायव्हर आपण आपल्या अतिरिक्त असलेले त्यांना काही दिलेले आहेत आणि काही ड्रायव्हर त्यांनी कंत्राटी पद्धतीने घेतलेले आहेत तर कंत्राटी पद्धतीच्या ड्रायव्हरला मग सांगितल्याप्रमाणे आपण आज पंधरा दिवसाचं प्रशिक्षण देतो आणि त्या प्रशिक्षणामध्ये तो जर उतरला तर त्याला आपण एम्प्लॉयमेंट कंत्राटी पद्धतीवर घेण्यासाठी अनुष्प देतो तर आत्ता सांगितलं कमिटी जी आहे की ह्या कंत्राटी पद्धतीचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना कशा प्रकारचं ट्रेनिंग अजून आपल्याला सुधारणा करणं आवश्यक आहे जे जे ट्रेनिंग ट्रेनिंग ऑन ते आपल्याला वाढवण्याची आवश्यकता आहे का हे सुद्धा तपासलं जाईल आणि भविष्यामध्ये डॉक्टर ड्रायव्हरकडनं अशी चूक घडणार नाही यासाठी कसं प्रशिक्षणाचं स्वरूप असलं पाहिजे या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करणार आहोत शशांकराव यांनी तुमची भेट घेतली त्यांचं असं म्हणणं आहे की वेटचा ताफा हजारच्या खाली आलेला आहे आणि बेस्टनं स्वतः हा ताफा किंवा या गाड्या पाहिजे स्वतः कंट्रोल ते अशाच गोष्टी चालू स्वतःचा ताफा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून संघटना आणि बी एस टी यांच्यामध्ये करार झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या फ्लीट कसा वाढवता येईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न करत करतो बीएमसी आणि राज्य शासन यांच्यावर कोऑर्डिनेशन करून बेस्टचा आपला ताफा हा जास्तीत जास्त कसा वाढवता येईल त्याचबरोबर जे आपलं वेटली ऑपरेटर आहेत त्यांच्या ड्रायव्हरच्या प्रशिक्षणामध्ये काय बदल केला जाईल या दोन्ही गोष्टीचा विचार जीएसटी मार्फत करण्यात येतो काही नवीन नियमावली त्या या दुर्घटनेनंतर केली जाईल कारण के का ही घटना मोठ्या स्वरूपाची झाली याआधी सुद्धा मुंबईत छोटी मोठी